कधी कधी आयुष्य एखाद्या सिनेमासारखं वळण घेतं, जिथे प्रेम, विश्वास आणि फसवणुकीच्या रंगाने एक भयानक कथा रचली जाते. शिलॉंगच्या निसर्गरम्य धबधब्यांच्या पार्श्वभूमीवर एका नवविवाहित जोडप्याचा हनीमूनचा प्लॅन, जो त्यांच्यासाठी आनंदाचा क्षण असायला हवा होता, तो एका थरारक आणि भयंकर खुनाच्या कटात बदलला. या कहाणीची नायिका आहे सोनम रघुवंशी, जी आपल्या नवऱ्याच्या हत्येची स्क्रिप्ट लिहिताना एका वेगळ्याच भूमिकेत दिसली. प्रेमाच्या नावाखाली रचलेला हा कट आणि त्यामागील धक्कादायक सत्य ऐकून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. ही कहाणी आहे प्रेमाची, विश्वासघाताची, पैसे आणि सुडाच्या खेळाची, जिथे एका बाजूला पत्नी व्रत ठेवून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तिथेच दुसऱ्या बाजूला तीच तिच्या मृत्यूचा कट रचते. चला जाणून घेऊया राजा रघुवंशी हत्या प्रकरणातील हे खळबळजनक सत्य, जे मेघालय पोलिसांच्या तपासातून समोर आलं आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सोनम आणि राजा रघुवंशी यांचं लग्न होऊन अवघे चार दिवस झाले होते. सगळं कसं स्वप्नवत होतं, पण लग्नानंतर अवघ्या काही दिवसातच सोनम आपल्या माहेरी गेली आणि तिथेच तिने आपला प्रियकर राज कुशवाह याच्यासोबत मिळून एक भयंकर कट रचायला सुरुवात केली. हा कट होता तिचा नवरा राजा रघुवंशी याच्या हत्येचा. सोनमने योजनेनुसार शिलाँगला हनीमूनचं नाटक रचलं. तिने राजाला शिलाँगला जाण्यासाठी तयार केलं, पण तिच्या मनात काय चाललंय याची त्याला अजिबात कल्पनाही नव्हती. सोनमने आपल्या प्रियकरासोबत मिळून तीन कॉन्ट्रॅक्ट किलर्स नेमले. सौदा झाला चौदा लाखांचा. एवढंच नाही तर मारेकरांना तिने तिच्या भावाच्या कंपनीत नोकरीचंही आमिष दाखवलं. तेवीस मे दोन हजार पंचवीस हा तोच दिवस जेव्हा सोनमने आपला कट प्रत्यक्षात आणायचं ठरवलं. शिलाँगच्या धबधब्याच्या दिशेने राजा, सोनम आणि तिन्ही मारेकरी चालत होते. सोनमने सासूशी फोनवर बोलताना पायऱ्या चढण्याचं नाटक केलं. प्रत्यक्षात ती आपल्या मारेकऱ्यांना खुणवत होती. पण इथे एक ट्विस्ट आला. पायऱ्या चढताना मारेकरी थकले आणि त्यांनी राजाला मारण्यास नकार दिला. आम्हाला टेकडी चढून कंटाळा आलाय असं ते म्हणाले. पण सोनम कुठे थांबणारी होती? ती त्यांच्यावर खेसकली. तुम्हाला त्याला मारावंच लागेल. एवढंच नाही तर तिने त्यांना आणखी मोठं आमिष दाखवलं. मी तुम्हाला वीस लाख रुपये देईन. मेघालय पोलिसांच्या तपासातून या प्रकरणातील एक एक सत्य समोर येत आहे. मारेकऱ्यांनी पोलिसांसमोर सर्व कबूल केलं आहे. मारेकऱ्यांनी पोलिसांसमोर सर्व कबूल केले आहे. सोनमने चौदा लाखांच्या सौद्यापासून ते वीस लाखांच्या लाचेपर्यंत सर्व गोष्टींचा खुलासा केला. त्या दिवशी ती स्वतः मागे चालत होती, थकल्याचं नाटक करत होती, पण तिच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, राजाला संपवायचं. ज्या दिवशी तिने पतीसाठी व्रत ठेवला होता त्याच दिवशी तिने त्याच्या हत्येचा कट रचला. या सगळ्या नाट्यमय घटनांनी पोलिसांनाही अचंबित केलं आहे. मेघालय पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे आणि यातून आणखी काय समोर येईल हे सांगता येत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, ही कहाणी आपल्याला विश्वासघाताच्या त्या अंधाऱ्या बाजूची ओळख करून देते, जिथे प्रेमाचा मुखवटा खाली क्रूरता लपलेली असते. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? खरंच प्रेम आणि विश्वासाच्या नावाखाली असा विश्वासघात होऊ शकतो का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.